आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कात्रज भागातील नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक समस्या सोडवण्यासाठी कात्रज विकास आघाडीचे नमेश बाबर यांनी डिसेंबर महिन्यात आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणामध्ये प्रामुख्याने कात्रजमधील ट्रॅफिकच्या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी मनपा अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली आणि अधिकाऱ्यांनी कात्रज विकास आघाडीच्या आंदोलनाचा धसका घेऊन स्वतः कात्रज बस स्टॉप व चौकाची पाहणी केली. जे रस्त्याच्या मध्ये येणारे दोन कात्रज बस स्टॉप आहेत ते मागे घेण्यात यावे यासाठी नमेश बाबर यांनी भेटीदरम्यान जी उपाययोजना सुचवली ती प्रत्यक्षात अंमलात आणावी यासाठी पुणे मनपा अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन यासाठी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला. या कात्रजच्या नवीन हायटेक बस स्टॉपच्या कामाचे उद्घाटन आज करण्यात आले. हे उद्घाटन अमावस्येच्या दिवशी 51 सामान्य कात्रजकर नागरिकांच्या हस्ते 51 नारळ फोडून करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी कात्रज विकास आघाडीचे प्रणेते नमेश बाबर, युवा नेते स्वराज्य बाबर, माजी नगरसेविका अमृता बाबर, दीपक गुजर, गणपत गुजर, गणेश निंबाळकर, अजित निंबाळकर, रमेश गणगे, निलेश धनावडे, बाळासाहेब मदने, संतोष कांबळे व बरंच सामान्य कात्रेकर उपस्थित होते.